बरं, आज Sonpeth शहरातील वार्ड क्रमांक 1मध्ये जे की आता सध्या रस्त्याचं काम चालू झालं आहे, तर तुमची काय प्रतिक्रिया असेल, काय सांगाल?
मला हे सांगायचं आहे की Sonpeth वार्ड क्रमांक 1चच नाही, Sonpeth शहरातील जे काही वार्ड असतील वार्ड रचनाप्रमाणे आणि त्या वार्डातील पूर्ण प्रलंबित कामं, ज्या कामाचं वर्कआउटर निघलं होतं आणि ते कामं प्रलंबित ह्याच्यासाठी होते की पाण्या पावसाच्या ह्याच्या वातावरणामुळं ते प्रलंबित होते आणि ते Sonpeth दहीखेड क्रमांक 1 वार्ड क्रमांक 1चच नाही तर Sonpeth शहरातल्या प्रत्येक कामाचे वार्डातले कामं सुरू आहेत.
बरं, मला एक बोलायचं की 365 दिवस येतात वर्षाकाठी, तर 365 दिवसामध्ये पण पाऊस पाणी फक्त आहे ना पावसाळ्यामध्येच येतं, 4 महिने किंवा 2 महिने पाऊस पडतं, तर अगोदर हिवाळा येतं, उन्हाळा येतं, त्यावेळेस का कामं झाले नाहीत, काय सांगाल?
आता तुम्ही एक पत्रकार आहेत, हा प्रश्न तुम्हालाच कळायला पाहिजे, कारण पावसाळ्याच्या तोंडामध्ये कसे असतंय, नाल्या बिल्या तुंबत असतात, तर त्या नाल्या न तुंबावं, नागरिकांना त्रास न व्हावा म्हणून नाल्याचे काही जे ब्लॉकचे कामं असते ते पूर्ण केले जाते आणि त्याच नेतृत्वात आज हे काही जे चालू आहेत ब्लॉकचे कामं क्लिअर करायला, जेणेकरून कोणत्याही नागरिकांना या ठिकाणी घाणीला त्रासला सहन करावं लागणार नाही, कोणताही या ठिकाणी अडचण निर्माण होऊ नये, त्यामुळे रस्त्याचे याचे आणि नाल्याचे काम पुरेपूर चालू आहे.
बरं, येणारी हंगामी नगर परिषद आहे, ह्या नगर परिषदच्या माध्यमातून जे की त्यांची वाटचाल, ही जी वाट आहे ही पूर्ण सोपी व्हावी ह्यासाठी कामं चालू आहेत का, काय सांगाल?
नाही नाही, याच्यात नगरपालिकाचा अर्थी काय आणि निवडणुकीचा संबंध नाही आहे. तुम्हाला माहित आहे की निवडणूक सध्याला स्थगिती आणि काही डिक्लेअर झालेली नाही, ह्याच्यात राजकारण काही नाही. प्रलंबित काम मी पहिलेच बोलताना सांगितलं, प्रलंबित काम म्हणजे कोणतं, जे काम पहिलं ठराविक झालं होतं त्याचं वर्कआउटर निघायचं होतं, कॉन्ट्रॅक्टदारला द्यायचं होतं, हे वर्कआउटरचे कामं चालू आहेत. नगरपालिकेचा निवडणूकचा आणि ह्या कामाचा अर्थी काय संबंध नाही.
नाही, पण सध्या काय आहे माहिती का, Sonpeth शहरामध्ये आता सध्या एक चर्चेला उधाण आलं आहे किंवा इतक्या दिवस काही धनगर गल्ली असन किंवा वार्ड क्रमांक 1 दहीखेडमध्ये जे कामं असतील ते कामं झालेली नाहीत, आताच कशी काय कामं होतात?
नाही नाही, या काही जणांनी सोशल मीडियावर या ठिकाणी येऊन बोललं की या ठिकाणचे नाली नाही, रस्ता नाही. मला त्या मुद्द्यामध्ये मी पूर्ण व्हिडिओ बघितलाय. पहिली गोष्ट की ही जी पाईपलाईन खणलेली या ठिकाणी पाण्याचा खूप अडचण होती, पाईपलाईन खणलेली होती आणि ही काय 4 वर्षाखाली खणलेली नव्हती, ही वर्षाच्या आतमध्येच होती. आणि ही ठुली बी ह्याच्यासाठी होतं की या पाईपलाईनची दबाई व्हावं, कारण जे पाईप टाकलेला आहे ह्याचं पहिलं चेक करायचं होतं की पाणी बरोबर नळाला येत आहे का, कुठं लिकेज आहे का, ह्यासाठी हे काम पेंडिंगमध्ये ठेवलं होतं. आज ते पूर्ण वार्डातील पाणी सोडलेलं आहे आणि एकदम बरोबर नळाला पाणी येत आहे, म्हणून हे प्रलंबित काम ठेवलं होतं. 4 वर्षाखाली काम ठेवलं नव्हतं, हे वर्षाचं खाल्लं काम आहे आणि हे आज हा, 4 महिने खाल्लं होतं आणि आज हे काम पूर्ण व्हायलेलं आहे. आणि राहिला विषय, हा काम पहिलं पुणे हे रस्ता आणि या ठिकाणचं जे काही नाल्याचं काम आहे, पहिलं त्याला विचारा त्यांनी हे कुणाच्या काळात झालेलं आहे आणि आताच हे प्रलंबित काम होतं म्हणून पूर्ण व्हायलेलं आहे. कोणत्याही सोशल मीडियावर अफवा पसरू नये. जर तुम्हाला कोणत्याही कामाची माहिती घ्यायची असेल, पहिलं तुम्ही माहितीचा अधिकार टाका, माहितीचा अधिकार टाका, पूर्ण पूर्ण माहिती घ्या आणि मग माध्यमापुढे आपण सोशल मीडियावर मग विरोधकावर टीका करावं.
पण काय आहे माहिती आहे का, जे की दहीखेडमध्ये जे प्रलंबित काही कामं होते, असं म्हणणं की काही जे उठाव घेणारे जे कार्यकर्ते असतील त्यांचं असं म्हणणं की आम्ही ज्या वेळेस निवेदन दिले आणि ज्या वेळेस आहे ना नगर परिषदच्या माध्यमातून आम्ही त्या त्या ठिकाणी अर्ज वगैरे दिले, तेव्हाच हे काम कसं काय चालू होते?
हे निवेदनाचा विषय नव्हता. ह्या रस्त्याची पहिलीच मोजमापणी गेली होती. ज्यांनी कुणी निवेदन दिलंय, ज्यांनी कुणी सोशल मीडियावर बोललंय, त्याला माहीतच नव्हतं की ह्याची मोजमापणी गेलेली आहे. मग मी तुम्हाला काय सांगायलो, प्रलंबित काम होतं. मी तुम्हाला नवीन सुरू काम आहे म्हणलो का नाही म्हणलो? हे काम प्रलंबित होतं, ह्याचं पूर्ण मोजमापणी गेली होती, ह्याचं वर्क ऑर्डर राहिलं होतं, त्यामुळे हे पेंडिंग काम होतं. ह्याच्यात निवेदनाचा ह्याचा अर्थी अर्थी काही संबंध नाही. हे काम पहिलंच आहे आणि हे काम आता होत आहे.
बरं, आताच कसं काय होतंय, काय सांगाल?
नाही नाही, मी तुम्हाला बोलताना सांगितलं, तुम्ही एक पत्रकार आहे, तुम्ही मला प्रश्न विचारलात. मी आधीच सांगितलं की पाईपलाईन टाकलेली, ती पाईपलाईन कुठं लिकेज नाही का हे बघण्यासाठी हे काम थांबविलं होतं आणि ते काम आज पूर्ण होतंय. ह्याच्यावर कोणतीही अफवा नाही.
बरं, आता जर पाहिलं
नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि सगळं हेच आहे.
बरं, काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
पाईपलाईन ह्या ठिकाणी अजून आत्तापर्यंत झाली नाही. काय ज्या टायमाला इथं ज्या लोकांना इथं भेटत नव्हतं पाणी, त्या जुन्या पाईपलाईनला इथं जोडलेलं आहे, इथं जोडलेलं आहे. इथं काही पाईपलाईन खोलली नाही, काही नाही.
बरं, आता बोललं जात होतं की जे की धनगर गलीमध्ये 40 घराला जवळपास काही पाणी नाही, आता मिळतंय का, काय सांगा?
अजून मिळत नाही लोकांना, अजूनही पाणी मिळत नाही.
पण आता हे
मस्के गल्लीमध्ये इकडे काही जणांना पाणी हे भेटतच नाही.
आता जे प्रशासनानं म्हणजे जी पाईपलाईन टाकली आहे पार धनगर गलीपर्यंत, जे की पूर्ण कॉन्क्रीटचा मजबूतीकरणचा रस्ता असून ते खोदलाय आणि आता पाईपलाईन टाकली तरी पण पाणी येत नाही, कसं काय?
पाणी हे कोणालाही भेटत नाही. इथं तुरळक लोकांना उगा पाणी भेटत नाही, बाकीच्या लोकांना पाणी भेटत नाही. मस्के गल्लीमध्ये झालं, इकडं काय जण पाणी हे अजिबात भेटत नाही.
बरं, तुमची जे भूमिका आहे की 14 ऑगस्टला जे की आमरण उपोषण तुम्ही पुकारलं आहे, तुम्ही आहे ना नगरपालिकेमध्ये निवेदन दिलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, 100%. 100% आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत 14 तारखेला. 13 तारखेपासून आमचं ते सगळ्या कामाचं जर नाही जर हे जर झालं तर आम्ही 100% 14 तारखेला आम्ही उपोषणाला बसणार म्हणजे बसणार आहे.
बरे, ह्या पलीकडे जर तुमची दखल नाही घेतली आमरण उपोषणाला बसून तर पुढचा काय तुमचा काय असेल?
ह्याच्यात काय नाही, पुढचं पाऊल आम्ही उचलणार, त्यात काही विषयच नाही.
आमरण उपोषणाला आम्ही तर बसणार आहे 14 तारखेला. 13 तारखेच्या अगोदर आमचं काम नाही जर झालं तर आम्ही 14 तारखेला बसणार आहे उपोषणाला.
बरं, ह्यामध्ये काय राजकीय षडयंत्र रचलं जातंय का की आताच हे काम चालू होतंय?
नाही, त्याच्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. ते राजकारण असून काय असं आम्ही बोलू शकत नाही.
तुम्ही बोलत राहा, तुम्ही बोलत राहा.
आम्ही बोलू शकत नाही राजकारणाबद्दल.
हम्म, हम्म.
समाज कार्य करा, समाज कार्य करा फक्त, बाकी काही घेणं देणं नाही.
हा. बरं.
राजकारणाशी आम्हाला काही घेणं देणं नाही.